नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आज आपण एक असं रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होईल ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसे भरभराट आणि सुख शांती राहील आपण ऐकलं असेल तीप अमुस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत तर घरातील दारिद्र्य संकट आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात पण हे दिवे कोठे कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहीत आहे आज आपण पाहणार आहोत दीप रात्री लावायचे दिवे आणि त्यांच्या पाठीमागील रहस्य ही माहिती ऐकून समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कारण शेवटी मी एक गुप्त सांगणार आहे जो फक्त काही निवडक लोकांनाच माहिती आहे दीप अमावस्याचे महत्व दीप अमावस्या म्हणजे काय याला वात पौर्णिमा असेही म्हटले जाते हा दिवस आध्यात्मिक दृष्ट्या शक्तिशाली असतो अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश या दिवशी प्रकाशाचा साजरा केला जातो वाईट शक्ती भूत बाधा दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितले आहे या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो दिव्याचे अकरा शक्तिशाली उपाय एक देवघरात दिवा लावा शुद्ध देशी वापरा देवाला प्रथम दिवा अर्पण करा तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते घरात शांतता समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते दोन घराच्या उंबरट्यावर दिवा लावा उंबरट्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचं कवच वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही दारिद्र्य घराबाहेर राहतो तीन तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदतो चार घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते वास्तुदोष दूर होतो पाच स्वल्प दिवा लावा अन्न ही लक्ष्मीचं स्वरूप आहे स्वयंपाक घरात दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते अन्नात शुद्धता प्राचुर्य येते सहा पायऱ्यांजवळ दिवा लावा पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो याने वास्तु शुद्धी होते सात पाण्याजवळ दिवा लावा जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा पाणी म्हणजे आयुष्य दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो आठ दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये हॉल हा घराचा हृदय असतो तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते वादविवाद भांडण कमी होतात नऊ अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा बाहेरील ला अंधार हद्द पार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाही दहा झाडांच्या बुंद्याशी दिवा लावा झाडे देखील देवस्वरूप असतात झाडांजवळ दिवा लावल्यानं ऋणानुबंध दूर होतात पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात स्वतःच्या हाताने केलेल्या एक तेलाचा के दिवा लावा स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी हात पाय स्वच्छ ठेवावेत दिवे ऊर्जा हाताने लावावे दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमहा मंत्र जपावा दिवाला ओवाळावे प्रत्येक दिवाच्या ठिकाणी एक दोन कधी चपला घालून दिवा लावू नका महिलांनी शक्यतो साडीत पारंपरिक दिवा लावावा दीप अमावस्येच्या रात्री अकरा दिवे लावल्यानंतर एका खास ठिकाणी कुंडलीत धनयोग निर्माण करणारा दिवा लावावा हा दिवा लावायचा घरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि सात लवंगा घालून दिवा लावताना फक्त एक मंत्र म्हणायचा ओम श्री ब्रीम क्लीं महालक्ष्मी नमहा हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे यामुळे घरात अचानक पैसे येतात नशिबाची साथ मिळते कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात वाढ होते सात पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात स्त्री जेव्हा शुद्धपणाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो म्हणूनच असं म्हणतात ती स्त्री अकरा दिवे लावते म्हणून सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते या दिव्यांमुळे घरात कोणते बदल होतात भांडण थांबतात पैशाचा साठा वाढतो संतती सुख लाभते देवता स्थिर होतात दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होत मन प्रसन्न राहत व्यवसायात यश मिळतं नाते संबंध सुधारतात आत्मिक शांती मिळते आज आपण चे अकरा दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजेत तुम्ही हा उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल पैसा सुख समाधान प्रगती यश सगळं तुमच्या चरणाशी येईल हा व्हिडिओ नक्की शेअर करा धन्यवाद